नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज आहे एकवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजीचे. आजचे आपण संपूर्ण महाराष्ट्रामधील कांदा बाजारभाव या व्हिडिओच्या माध्यमात लाईव्ह स्वरूपात पाहणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर आपण वेळ न घालवता व्हिडिओला प्रत्यक्ष सुरुवात करूया. शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती धाराशिव येथे अवकालेले अडतीस क्विंटल जास्तीत दर दोन हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर एक हजार पाचशे पन्नास रुपये क्विंटल जात आहे लाल कांदा. बघा तसं पुढील बाजार समिती आहे सांगली फळे भाजीपाला येथे अवकालेले दोन हजार एकशे नव्याण्णव क्विंटल जास्तीत दर दोन हजार शंभर रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर एक हजार तीनशे रुपये क्विंटल जातं लोकल कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती आहे पुणे गुलटेकडी येथे अवकालेले अकरा हजार एकशे एकाहत्तर क्विंटल जास्तीचा दर एक हजार आठशे रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर अकराशे रुपये क्विंटल जात आहे लोकल कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती आहे नागपूर येथे अवकालेले सातशे क्विंटल जास्तीत जास्त दर दोन हजार रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर एक हजार नऊशे रुपये क्विंटल जात आहे पांढरा कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती आहे येवला येथे अवकालेले तीन हजार क्विंटल जास्तीत दर सोळाशे शेहेचाळीस क्विंटल जास्तीत दर नऊशे रुपये क्विंटल जात आहे उन्हाळी कांदा. बघा शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती आहे नाशिक येथे अवकालेले अठराशे पंचावन्न क्विंटल जास्तीत दर एक हजार पाचशे एकावन्न रुपये क्विंटल जाते उन्हाळी कांदा. बघा तसं पुढील बाजार समिती आहे लासलगाव निफाड येथे अवकालेले चार हजार दोनशे पंच्याहत्तर क्विंटल जास्तीत दर पंधराशे ऐंशी रुपये क्विंटल जाते उन्हाळी कांदा. पाहू शकता पुढील बाजार समिती आहे जुन्नर ओतूर येथे अवकालेले पंधरा हजार छप्पन क्विंटल जास्तीत दर बावीसशे दहा रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर अठराशे रुपये क्विंटल जाते उन्हाळी कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती आहे मनमाड येथे अवकालेले सोळाशे क्विंटल जास्तीत दर सोळाशे एक्केचाळीस रुपये क्विंटल जाते उन्हाळी कांदा. बघा तसं पुढील बाजार समिती आहे पिंपळगाव बसवंत येथे अवकालेले पंधरा हजार तीनशे क्विंटल जास्तीत दर दोन हजार सहाशे रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर बाराशे रुपये क्विंटल जाते उन्हाळी कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती आहे देवळा नाशिक येथे अवकालेले पा पाच हजार पाचशे क्विंटल जास्तीत दर चौदाशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर अकराशे पन्नास रुपये.